दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध, लीळा क्रमांक 63. झाडी प्रदेशात रामदरणेयाची भेट. एकदा सर्वज्ञांचा मुक्काम एका झाडाखाली होता. त्यावेळी सर्वज्ञ गावात भिक्षेसाठी गेले. मग जेवण झाले. तोपर्यंत दिवे लागण्याची वेळ झाली होती. काही उजेड काही अंधार होता. रात्री सर्वज्ञांचा मुक्काम ज्या झाडाखाली होता त्या झाडाकडे सर्वज्ञ जात होते. अचलपूरच्या रामदरणा राजाने झाडी प्रदेशातून देवगिरी येथील राजाच्या मदतीला जात असताना आपल्या सैन्यासह त्याच झाडाखाली पडाव टाकला होता. जिकडे तिकडे तंबूच तंबू घातले होते. सर्वज्ञ त्या तंबूच्या दोरखंडावर पाय देत देत झाडाखाली गेले. तेव्हा एकाने म्हटले, अरे बाहेर कोण आहे, कोण आहे? त्यावर सर्वज्ञ गप्पच होते. एक जण धावत राजापुढे सांगायला गेला की कोणीतरी एक अनोळखी पुरुष आला आहे. आम्ही त्यांच्याशी बोलत असतानाही तो बोलत नाही. त्यामुळे मग तेथे स्वतः रामदरणा आला. त्याने सर्वज्ञांना बघितले आणि दंडवत घातले. श्रीचरणा लागला. सर्वज्ञांना त्याने विनंती केली, जीजी माझ्या तंबूत यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व त्याच्या शाही तंबूत गेले. नंतर रामदरणेयाने सर्वज्ञांना स्नानापूर्वी नेसावयाचे वस्त्र दिले. सर्वज्ञांच्या अंगाला सुगंधी तेल उटणे लावले. त्यावेळी रामदरणेयाने मनोरथ केला की जर या वेळेला युद्ध तहकूब होऊन मला माझ्या राजधानीत परतता आले तर सर्वज्ञांना मी आपल्या राजमहालात नेले असते. तेवढ्यात देवगिरीच्या राजाकडून लखोटा आला. मग सर्वज्ञांची आंघोळ झाली, जेवण झाले, गुळणा केला. रामदरणेयाने सर्वज्ञांना सुपारीच्या फोडी दिल्या. पानाचा विडा देताना राजाकडून आलेल्या लखोट्यातील संदेश त्याने वाचला. संदेश होता की युद्ध तहकूब झाले आहे, आपण परत जावे. सर्वज्ञ कृपेने त्याच्या मनासारखेच घडले आणि त्याने सर्वज्ञांना आपल्या नगराची प्रशंसा करून विनंती केली, जीजी अचलपूर नगर चांगले आहे जी, तेथे आपण चलावे जी.
त्याची फुशारकी दूर करून सर्वज्ञ म्हणाले, आम्ही पूर्वी ते नगर पाहिलेले आहे. मग मात्र तो राजा शरमला व सर्वज्ञांना नम्रपणे म्हणाला, जीजी, सर्वज्ञांनी अचलपूरला यावेजी, माझ्या आईंना दर्शन द्यावेजी. सर्वज्ञांनी त्याची विनंती स्वीकारली. एकाच्या मताने सर्वज्ञांनी तेथेच राज्य धर्म स्वीकारले. सर्वज्ञांना बसायला त्याने गरुड घोडा दिला. सर्व सेवक व सर्वज्ञ त्या सर्वांचे मुख्य असे मजल दरमजल करीत अचलपूरला आले. परशुराम बासांच्या मताने खेडला मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी देऊळवाड्याला मुक्काम झाला. एकाच्या मताने सर्वज्ञ काजळेश्वराला गेले. नंतर रामदरणा राजाने गावाला निरोप पाठविला. सर्व नगर शृंगारविले, सर्व तयारी करविली. मग दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ अचलपूरला गेले. रामेश्वर बासांच्या मताने सर्वज्ञांना नगर प्रवेशासाठी शुभ मुहूर्त नव्हता, म्हणून नगराच्या पूर्व दिशेला वनात अष्टमा सिद्धीजवळ रात्रभर सर्वज्ञांचा मुक्काम झाला. रामदरणा राजाने नगरात निरोप पाठवून राजधानी सजविली. सर्वज्ञांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करविली. दुसऱ्या दिवशी सर्वज्ञांना पालखीत विराजमान केले. पालखी निघाली. राजा स्वतः घोड्यावर बसून एखाद्या अंगरक्षक शिपायाप्रमाणे पालखीसमोर सेवक वृत्तीने चालू लागला. वाटेत प्रजाजनांकडून राजाला ज्या भेटवस्तू यायच्या त्या तो सर्वज्ञांना अर्पण करावयास लावी. सर्वज्ञ भेटवस्तू स्वीकारल्यानंतर प्रत्येकास प्रसाद देत असत. भर बाजारातून मिरवणूक गेली. नगरजनांनी सर्वज्ञांचे दर्शन घेतले. राजवाड्यात भव्य सभामंडपात सर्वज्ञांना गंधाचा टिळा लावला. नंतर राजवाड्यातील देव्हार चौकीत सर्वज्ञांचे 10 महिने वास्तव्य झाले. एका स्थानाची ममता नसावी म्हणून प्रसंगोपात्त ही लीळा भक्तजनांना सांगताना सर्वज्ञ म्हणाले, आम्हालाही एकेकाळी एका झाडाची सवय झाली होती. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 64. रोज अंबिनाथाच्या देवळातील लिंगाला स्पर्श. अचलपूरला रामदरणेयाकडे वास्तव्याला असताना प्रतिदिनी सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ होत असे. नंतर सर्वज्ञ गरुड घोड्यावर बसून अंबीनाथाच्या देवळात जात असत. सर्वज्ञ देवळाच्या दाराजवळ घोड्यावरून खाली उतरत. घोड्याच्या कानात लगाम अडकवून सर्वज्ञ विहिरीकडे जात असत. पाण्याला स्पर्श करीत, त्या पाण्याने गुळणा करीत व तदनंतर अंबीनाथाच्या देवळाकडे जात असत. सर्वज्ञ देवळाच्या आत बसायचे, मग लिंगास स्पर्श करायचे व नंतर तेथून निघून जायचे. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 65. चुन्याची प्रक्रिया कथन. एके दिवशी सर्वज्ञ देवळात प्रदक्षिणा करीत होते, तेव्हा एक गवंडी भिंतीचा चुना खरडून काढीत होता. देवळातील पाणी बाहेर जाणाऱ्या मोरीच्या दक्षिण बाजूला सर्वज्ञ उभे राहिले. सर्वज्ञांनी त्या गवंड्याला विचारले, तुम्ही चुना का खरडता? यावर तो गवंडी म्हणाला, नवा चुना तयार केला आहे. सर्वज्ञांनी सांगितले, एरवी हाच चांगला चुना आहे. त्यावर त्या गवंड्याने म्हटले, नाही जी, दुसरा चुना चांगला तयार केला आहे. सर्वज्ञांनी त्यास विचारले, कसा तयार केला? त्या गवंड्याने चुना बनविण्याची प्रक्रिया सांगितली. सर्वज्ञांनी चुना चांगला कसा तयार होतो हे त्या गवंड्याला सविस्तरपणे समजावून सांगितले की अमक्या जातीचे खडे घ्यावे, अमक्या जातीचा कोळसा वापरावा, इतका वेळपर्यंत भाजू द्यावे, त्यात अमक्या जातीचा ताग व अमुका गूळ टाकावा, नंतर तो इतका वेळपर्यंत कुजू द्यावा, सर्व एकत्र कालवून कसा मळावा, हे सांगून चुना व्यवस्थित झाला की नाही हे ओळखण्याची परीक्षा सर्वज्ञांनी त्या गवंड्याला सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, मग त्या चुन्याचा गोळा करून जर कुत्र्यापुढे टाकला तर दही भाताचा उंडा समजून तो पटकन घास घेतो, तेव्हा चुना व्यवस्थित झाला असे ओळखावे व तो श्वान भक्षी चुना समजावा. नंतर त्या गवंड्याने सांगितले, जीजी, हे आम्हाला माहीतच नाही तर तयार करता कसा येईल, हे आपणच सांगू जाणे व करूही जाणे. नंतर सर्वज्ञ दरवाजाकडे जात. तोपर्यंत गरुड घोडा सर्वज्ञांपासून प्राप्त झालेला अकृत्रिम आनंद उपभोगीत असे. असा रोजचा क्रम होता. मग सर्वज्ञ घोड्यावर बसून तेथून निघायचे.
रस्त्याने आनंदोपभोगामुळे घोड्याची चालण्याची गती कमी होत. शेवटी घोडा जागीच थांबायचा आणि जे सर्वज्ञांसोबत असायचे त्या सर्वांना सर्वज्ञ जी गोष्ट थांबल्याशिवाय सांगता येणार नाही अशी एखादी गोष्ट तेवढ्या वेळपर्यंत सांगत असत. नंतर घोडा चालू लागे. जाताना रस्त्यात गावातील लोक सर्वज्ञांना बघून कोणी त्यांना रामदरणेयाचे जावई म्हणून समजायचे, तर काही लोक हे रामदरणेयाचे गुरु आहेत असे सांगत. रामदरणेयाची आई सर्वज्ञांना तुळशी वाहून मगच जेवत असे. सर्वज्ञ जेवण झाल्यावर गुळणा करून पानाचा विडा घेतल्यानंतर देव्हार चौकीत झोपायचे. अशा रीतीने सर्वज्ञांनी राजकुमारासारखे तेथे 10 महिने राज्य केले. तेव्हा सर्वज्ञ कधी कधी लाखार बनातही फिरायला जायचे. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 66. उदास्य स्वीकारून पूजेचा स्वीकार. एके दिवशी सर्वज्ञांनी उदासीनता स्वीकारली. सर्वज्ञ दिवस उजाडताच उठले. सर्व भरजरी वस्त्रे सर्वज्ञांनी काढून ठेवले. साधे सुधे जाडे भरडे वस्त्र होते ते पांघरले. नंतर सर्वज्ञ कुणासही न सांगता तेथून निघाले. नेहमीप्रमाणे सकाळी सेवक आला, पण सर्वज्ञ त्याला शय्येवर दिसले नाहीत. म्हणून त्याने जिकडे तिकडे बोभाटा केला आणि राजाने तर दोघा दोघांना चहूकडे सर्वज्ञांच्या शोधासाठी पाठविले. सर्वज्ञ ही लीळा आपल्या भक्तजनांना सांगताना म्हणाले, जसे आम्ही त्याचे काही घेऊन निघालो होतो. तेव्हा एकाने सर्वज्ञांना लाखारबनात सोमनाथाच्या देवळाकडे पाहिले व तो राजाला सांगायला आला. मग रामदरणा राजा तेथे गेला व सर्वज्ञांना राजवाड्यात परत चलावीजी अशी विनंती करू लागला. परंतु सर्वज्ञ विनंती स्वीकारित नव्हते. रामदरणेयाने पुन्हा सर्वज्ञांना जेवणासाठी दुःखपूर्वक विनंती केली. सर्वज्ञांना सोमनाथाच्या देवळातच जेवू घातले. सर्वज्ञ तेथे झोपले. दुसऱ्या दिवशी रामदरणा राजा पुन्हा सर्वज्ञांना विनंती करण्यासाठी आला, परंतु तेव्हाही सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली नाही. मग मात्र दुःख करून राजाने सर्वज्ञांना जेवण्याची विनंती केली. तेव्हा सर्वज्ञ तेथेच ताट मागवायचे व तेथेच जेवण करीत असत, झोपही तेथेच घेत असत.
तिसऱ्या दिवशी राजा पुन्हा आला. सर्वज्ञांना राजा विनंती करू लागला, परंतु सर्वज्ञ विनंती स्वीकारित नव्हते. राजाने सर्वज्ञांना म्हटले, जीजी, माझ्या आईला 2 दिवसांपासून उपवास आहे जी, आपण तेथे यावे जी. माझी आई आपल्या श्रीचरणी तुळशी वाहील, नंतर तिचे व्रत पूर्ण होईल जी. मग सर्वज्ञांना जेथे जाण्याची प्रवृत्ती तेथे जावे जी. यावर सर्वज्ञांनी त्या राजाची विनंती स्वीकारली. एकाच्या मताने सोमनाथाच्या देवळातच सर्व आणविले, तर एकाच्या मताने सर्वज्ञ परत राजवाड्यात आले आणि सर्वज्ञांना स्नानाच्या अगोदर नेसावयाचे वस्त्र दिले गेले. तेल उटणे लावून आंघोळ झाली, पूजा झाली. मग सर्वज्ञांना 3 पदर जोडलेले रेशमी वस्त्र समर्पण केले. रामदरणेयाच्या आईने सर्वज्ञांच्या श्रीचरणावर तुळशी वाहिली. सर्वज्ञांसाठी ताट झाले. सर्वज्ञांचे जेवण झाले, गुळणा केला, पानाचा विडा सर्वज्ञांनी घेतला. त्या दिवशी सर्वज्ञांचा तेथेच मुक्काम झाला. नंतर दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.